नमस्कार मंडळी, उद्या आहे सहा जानेवारी दोन हजार सव्वीस, वार मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहे अंगारकी सकष्टी चतुर्थी. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारकी योग तयार होतो आणि ह्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षात पहिल्याच महिन्यात अंगारकी सकष्टी चतुर्थी आल्याने ह्या संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी येते. जेव्हा ही चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी सकष्टी चतुर्थी म्हटले जाते. अंगारकी हे मंगळ ग्रहाचे दुसरे नाव आहे. याविषयी व्रत करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते की या चतुर्थी एकवीस संकष्टी चतुर्थीचे पुण्य मिळते. संकष्टी चतुर्थीचा उपवास रात्री चंद्रोदयाला चंद्र पाहून आणि चंद्राला अर्घ्य देऊन सोडला जातो. या दिवशी गरजू लोकांना अन्न किंवा वस्त्रदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मंगळ ग्रहाचा संबंध कर्जाशी असतो, त्यामुळे अंगारकीचे व्रत केल्याने कर्जमुक्ती मिळते असे मानले जाते. नावाप्रमाणे चतुर्थी सर्व संकटांचे निवारण करणारी आहे. ज्यांच्या कुंडलीत मंगळ दोष आहे त्यांना व्रतामुळे शांती मिळते आणि म्हणूनच ह्या दिवशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. लहान मुलांपासून ते मोठे सर्वजण करतात. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपती बाप्पाची पूजा करतो, श्री गणेश त्यांची सर्व संकट दूर करतात. त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी घडवून आणत असतात आणि प्रत्येक कामात का कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता असं म्हटलं जातं, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटाचे एकटे सोडत नाहीत असे देखील म्हणतात. गणपती बाप्पाला आराध्य दैवत मानले जाते आणि हिंदू धर्मानुसार व्यक्ती अंगारकी चतुर्थीला गणरायाची मनोभावे पूजा करतो, उपवास करतो तर त्या व्यक्तीला अपेक्षित फळ प्राप्त होते. याच चतुर्थीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याची परंपरा आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. म्हणून संकष्टी चतुर्थीला आपल्याला रात्री चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचे आहे. चंद्रोदयाची वेळ असणार आहे नऊ वाजून सोळा मिनिटांनी आहे. पूजा करून श्री गणेशाची आरती करायची आहे आणि ह्यानंतर व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. या दिवशी गणपती बाप्पा हे चार मस्तक आणि चार हातांच्या रूपामध्ये असतात आणि ह्या रूपाला संकटमोचक गणेश असे म्हटले जाते. या दिवशी गणपती बाप्पा स्वतः भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी गणेश तत्व हे इतर दिवसांच्या प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे ह्या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायाचा आपल्याला शुभ फळ प्राप्त होत असतं.
आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. उद्या मंगळवार अंगारकी चतुर्थीला सकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, प्र पतीची प्रगती अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कुटुंबावर कधीच वाईट संकट, विघ्न येणार नाही. अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी कापूर सोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये भगवान श्री गणेशाचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जय श्री गणेश असे नक्की लिहा. तर हा उपाय आपल्याला उद्या संकष्टी चतुर्थीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही पाच वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता, कारण संपूर्ण दिवसभर रात्री रात्रभर ही चतुर्थीचा शुभ मुहूर्त जो तो असणार आहे. परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा उपाय सायंकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा प्रे जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ह्या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही तिन्ही साजची वेळ असते आणि त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर या उपायाच हा उपाय आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. अंगारकी संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा, व्रत आणि उपाय करण्याचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्रत केल्याने गणपती बाप्पाची कृपा प्राप्त होते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. गणपती गणपतीला संकटनाशक असं म्हटलं जातं आणि या दिवशी संकटनाशक गणेश रूपाची पूजा केली जाते. कोणत्याही प्रकारचे संकट आल्यास बाप्पाची पूजा केल्याने संकटापासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. तसेच गणपतीला बुद्धीची देवता मानले मानल्याने ह्या दिवशी विद्यार्थ्यांनी गणेशाची पूजा करून आणि दर्शन घेतल्याने त्यांना ज्ञान बुद्धी मिळते असे देखील म्हटले जाते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर लहान मुलांचे शिक्षण घेणारे मुलं असेल तर त्यांनी आवर्जून त्या दिवशी गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि शैक्षणिक प्रगती होण्यासाठी, मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळे असतं. अंगारकी चतुर्थी ही खूप महत्त्वाची स्थिती तिथी मानली जाते आणि म्हणून ह्या दिवशी प्रत्येकाने गणपती बाप्पाची पूजा करावी असं केल्याने आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते.
या दिवशी जो व्यक्ती जो व्यक्ती भक्ती भवानी गणपती बाप्पाची पूजा करून काही उपाय करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व समस्या नष्ट होतात. आणि म्हणून जर तुमच्या त्या घरामध्ये सतत भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोची असेल, आई मुलाची असेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत त्यांच्यामध्ये सतत वादविवाद होत असतील किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच तुमच्या घरामध्ये पैसाच टिकत नसेल, तर ह्या सर्व कारणांमुळे समजते की घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. जेव्हा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, काही नकारात्मक ऊर्जा असते, तो आपल्या घराला कोणी काही नजर बांधा केलेली असते, तर तेव्हा आपल्या घरामध्ये यासारख्या समस्या आहेत तर त्या येत असतात. तसेच तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना अभ्यासात करावासा वाटत नसेल किंवा मुलं जो काही अभ्यास करतात ते तो मुलांच्या ल लक्षात राहत नसेल, तुम्ही हा उपाय आवर्जून करा. हा उपाय आपल्या घरात केल्याने श्री गणेशाच्या कृपेने घरातील सर्व संकट, अडचणी, दुःख हे नष्ट होतात. आपल्या घराची भरभरून प्रगती होते. घरातील आजारपण जे आहे तर ते सुद्धा निघून जाते असते, कारण काही दिवसाचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर ह्या गोष्टी खूप परिणाम करतात आणि त्यामुळे पहा, अंगारकी चतुर्थीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी आपण काही खास उपाय जर केले नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच तुम्हाला जाणवतील. हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर या उपायाला आपल्याला सुरुवात करायची आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेटमध्ये घ्यायचे आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला पूर्ण एक खोबऱ्याची वाटी असेल तर ती घ्यायची आहे. तर तुम्ही एक खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये जो पांढरा भाग असतो खोबऱ्याच्या वाटीचा, तर त्या वाटीमध्ये तुम्हाला दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. आणि ह्या कापुरासोबतच आपल्याला दोन अखंड अखंड फुलांच्या लवंगा ठेवायच्या आहेत. ज्याला फूल असेल अशाच दोन लवंगा ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर एक वेलची आणि एक तमालपत्रे त्या कापूरसोबत ठेवायचे आहे. आणि यानंतर हा कापूर आपल्याला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ह्या मंत्राचा जप करायचा आहे.
हा उपाय करून झाल्यानंतर ती वाटी तसेच तुम्हाला देवघरासमोर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ती वाटी उचलून निर्मल्यामध्ये टाकायची आहे. ती खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती घरामध्ये कोणीही खायची नाही. त्या वाटीमध्ये आपल्या घरात असणारी नकारात्मकता जी आहे तर ती आकर्षित झालेली असते. त्यामुळे ती वाटी न खाता तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने असा हा साधा छोटा उपाय जो आहे तो तुम्हाला अंगारकी चतुर्थीला आवर्जून करायचा आहे. बघा, बऱ्याच जणांनी हा उपाय केला सुद्धा आणि बऱ्याच जणांना याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे, नक्की करा. तुमच्या घरामध्ये तुम्हाला नक्कीच चांगले फरक जे आहेत तर ते नक्कीच जाणवतील. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मान मनासारखी घडत नसेल किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करतात परंतु तुमच्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत नसेल, त्यामुळे तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत नसतील तर तुम्हाला एकवीस गुळाचे लाडू बनवायचे आहेत. अगदी छोटे छोटे जे आहेत तर ते एकवीस गुळाचे लाडू बनवायचे आहेत. ते एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत आणि हे एकवीस लाडू तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण म्हणून अर्पण करायचे आहेत. बाप्पासमोर बसून तुम्हाला ओम गण गणपती नमः ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि तीन वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून जी काही आपली मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर हा सुद्धा या अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा एक उपाय सुद्धा करू शकता. तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोचे भांडण होत असेल, कोणीतरी गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्यांचे रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर तुम्हाला दोघांना दिवसभर करायचं आहे विधिवत गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. रात्री चंद्रोज चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करायची आहे, गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि यानंतर तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर होण्यासाठी मनोभावे बाप्पाकडे प्रार्थना करायची आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे किंवा तुम्ही याला उपायसुद्धा म्हणू शकता. जर तुम्ही ही सेवा अंगारकी चतुर्थीला जर केली तर नक्कीच तुमच्या वैवाहिक जीवनातील सर्व समस्या या शंभर टक्के दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती पैसा टिकत नाही किंवा घरामध्ये धनसंपत्ती येत नसेल, कष्टाला यश मिळत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये होत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झाले तर झालं झालेलं आहे. मग हे कर्ज घराचा असेल, गाडीचा असेल किंवा जमिनीचा असेल किंवा इतर कुठलाही कर्ज तुमच्यावरती असेल, यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला अंगारकी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी गणपती बाप्पासमोर एक तिळाचा तेलाचा दिवा लावायचा आहे. तिळाचं तेल घ्यायचं आहे. तिळाचे तेल नसेल तर साधं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर तीळ टाकायचे आहे आणि यानंतर हा दिवा गणपती बाप्पासमोर प्रज्वलित करून त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन लवंग टाकायचे आहेत. त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. असं केल्याने तुम्हाला खूप चांगले फळ मिळतील. जर काय तुम्ही पैशाच्या अडचणीत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, तसेच तुम्हाला धन लाभ होईल, व्यवसायामध्ये वाढ होईल आणि घरात चहूबाजूने धन संपत्ती पैसा हा येऊ लागेल. त्याचबरोबर तुम्ही खूप दिवसापासून कर्जामध्ये बुडालेले आहात तर मग मंगळवारी ही चतुर्थी आहे आणि मंगळवार हा हनुमानांना समर्पित असणारा दिवस सुद्धा आहे आणि म्हणून हनुमान आणि गणपतीची पूजा करा. तसेच हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन ऋणमोचक स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. मंदिरामध्ये जाऊन शक्य नसेल तर घरीच तुम्हाला हे ऋणमोचक स्तोत्राचं पठण करायचं आहे. हा उपाय केल्याने तुमचे कर्ज कमी होईल आणि पैशांच्या समस्या हळूहळू दूर होतील. या मंगळवारी म्हणजेच अंगारकी चतुर्थीला ऋणमोचक स्तोत्र वाचल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल आणि घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही दूर होईल. तुम्ही विघ्नहर्ता गणेश स्तोत्र देखील वाचू शकतात. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमचे एखादं काम रखडलेलं राहिले आहे, तुमची कामे मार्गी लागत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुम्हाला एक लाल रंगाच्या कपड्यात एक मुठभर लाल मसूर डाळ ठेवायची आहे, तांब्याचे नाणे आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. तांब्याचे नाणे नसेल तर साधं तुम्हाला एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्याची एक पोटली तयार करायची आहे. त्यानंतर ही पोटली गणपती बाप्पासमोर ठेवून तुम्हाला गणपती बाप्पाच्या आणि त्या पोटलीची पूजा कर करायची आहे. त्यानंतर रखडलेली कामे पूर्ण होण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला वाहत्या नदीमध्ये विसर्जित करायची आहे. हा उपाय केल्याने मंगळ दोषाचा प्रभाव हा कमी होतो आणि तुम्हाला तुमच्या कामात यश मिळू लागते, तुमचा व्यवसाय वाढतो आणि रखडलेली कामे सुद्धा मार्गी लागतात.
तर हे काही असे प्रभावी उपाय आहेत जे आपल्याला अंगारकी चतुर्थीला आवर्जून करायचे आहेत. तर हे जे उपाय आहेत तर ते अतिशय सात्विक आणि शंभर टक्के प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करा. तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले परिणाम तुम्हाला नक्कीच दिसून येतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्री गणेश.